भगवद्गीतेच्या सुरुवातीस म्हणजे पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांसमोर युद्ध न करण्यासाठीची जवळपास पाच ते सहा कारणं प्रस्तुत करतो आणि तो भगवान श्रीकृष्णांना म्हणतो, ही सर्व कारणं सांगून झाल्यानंतर न योत्स्य इति गोविंद उक्त्वा तूष्णीं बभूवः, की हे गोविंद, मी आता हे युद्ध करणार नाही, हे युद्ध लढण्याची माझी इच्छा नाही, हा एवढा मोठा नरसंहार मला करायचा नाही. अशा पद्धतीने त्याचा निर्णय तो भगवान श्रीकृष्णांसमोर देऊन टाकतो. आणि त्यानंतर पुढच्या श्लोकात संजय धृतराष्ट्राला सांगतात, एवमुक्त्वा अर्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशत. असं सर्व सांगून भगवान श्रीकृष्णांना अर्जुन अतिशय निराश होऊन हतबल होऊन रथोपस्थ उपाविशत, त्या रथाच्या आसनावरती बसला. विसृज्य सशरम चापम, त्याने आपल्या पाठीवरील जो बाणाचा भाता होता तो काढला, धनुष्य काढलं. विसृज्य सशरम चापम, आणि ते धनुष्य बाण बाजूला ठेवून दिलं. शोक संविग्न मानसः, आणि तो पूर्णपणे गोंधळलेला होता, शोकमय अशा परिस्थितीमध्ये त्याचं मन होतं, पूर्णपणे हतबल झाला होता अर्जुन. त्याने त्याचा निर्णय देऊन टाकला होता आणि डोक्याला हात लावून तो त्याच्या आसनावरती बसला. आणि तिथून पुढे दुसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीस भगवान श्रीकृष्ण बोलायला सुरुवात करतात आणि त्यानंतर दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, अठराव्या अध्यायापर्यंत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे भगवद्गीतेचं ज्ञान सांगतात. आणि त्यानंतर अठराव्या अध्यायाच्या शेवटी सर्व सांगून झाल्यानंतर भगवान भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की विमृश्य एतद अशेषेण यथेच्छसि तथा कुरु, की मी मी जे ज्ञान तुला सांगितलेलं आहे त्या सर्व ज्ञानाचा अशेषेण, कुठलीही गोष्ट न विसरता या सर्व ज्ञानाचं चिंतन कर, विचार कर आणि त्यानंतर यथेच्छसि तथा कुरु. इथे एक छोटी गोष्ट सांगू इच्छितो की बऱ्याच वेळा लोक ते शेवटचंच फक्त एक पार्ट सांगतात की यथेच्छसि तथा कुरु, जशी इच्छा आहे तसं कर असं भगवंतांनी <laughs> सांगितलेलं आहे भगवद्गीतेत. आता मला जे पाहिजे ते मी करणार. त्याच्या आधी सांगितलेलं आहे विमृश्य एतद अशेषेण, की मी तुला सर्व ज्ञान दिलेलं आहे, हे अठरा अध्याय वाच, त्याच्याबद्दल म्हणजे आपल्यासाठी वाच. अर्जुनाने ऐकले होते तिथे रणांगणावरती, तर भगवंत आपल्यालाही सांगत आहेत की आधी हे अठरा अध्यायातलं सर्व ज्ञान वाच, ते विमृश्य येतच संपूर्ण त्याच्यावरती चिंतन कर, त्याचं मनन कर आणि त्यानंतर यथेच्छसी तथा कुरु, त्यानंतर जशी तुझी इच्छा आहे त्याप्रमाणे वाग. आणि या भगवंतांचं जे सांगणं होतं अर्जुनाला की यथेच्छसी तथा कुरु, त्याला उत्तर अर्जुन त्याच्या पुढच्या काही श्लोकांमध्ये देत आहे. तिथे अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो, नष्टो मोहः स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेहः करिष्ये वचनम तव. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो, नष्टो मोहः, माझा मोह पूर्णपणे नष्ट झालेला आहे, मी ज्या भ्रमामध्ये होतो तो भ्रम नष्ट झालेला आहे. स्मृतिर्लब्धा, आता मला योग्य स्मृती, योग्य बुद्धी प्राप्त झालेली आहे. कशी प्राप्त झाली आहे? त्वत्प्रसादान मयाच्युत, तुमच्या कृपेमुळे, तुमच्या या ज्ञानामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे. स्थितोस्मी गतसंदेह, आता मी स्थित झालेलो आहे, गतसंदेह झालेलो आहे, माझ्या मनातील सर्व संदेह निघून गेलेला आहे. आणि मग पुढे अर्जुन काय म्हणतो? करिष्ये वचनम तव. अर्जुन म्हणत नाहीये की आता मी लढतो, नाही, अर्जुन म्हणतोय करिष्ये वचनम तव, आता मी जशी तुमची इच्छा आहे त्याप्रमाणे कार्य करेन, असं अर्जुन म्हणतोय. बघा गंमत कशी आहे, भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायात काय सुरुवात झाली? न योत्स्य इति गोविंद, मी लढणार नाही. म्हणजे चर्चेची सुरुवात कशाने झाली? लढायचं का नाही, युद्ध करायचं का नाही, यापासून चर्चेची सुरुवात झाली. पण चर्चेचा शेवट कुठे येऊन थांबलेला आहे? चर्चेचा शेवट इथे येऊन थांबलेला आहे की तुम्ही जे म्हणाल किंवा तुमची जी इच्छा आहे, तुम्हाला जे आनंद देईल, तुम्हाला जे प्रसन्न करेल ते मी करेन. अर्जुन कुठेही म्हणत नाही की मी आता लढेन. जर संपूर्ण भगवद्गीता सांगून झाल्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणाले असते की लढायला नको, तर अर्जुनाने लढाई सोडून दिली असती. ऑफकोर्स भगवान श्रीकृष्ण तसे म्हणाले नाहीत, पण आपण हे समजून घेतलं पाहिजे की भगवद्गीतेचा तो युद्धाचा प्रसंग ही एक फक्त निमित्त आहे, हे प्रासंगिक आहे. भगवद्गीता फक्त युद्ध करायचं का नाही ह्याच्यासाठी सांगितलेली नाही आहे. भगवद्गीता आपल्या सर्वांच्या मनुष्य जीवनाचा उद्देश काय आहे, what is the purpose of life. आजकाल सगळीकडे जगभर विश्वभरामध्ये पर्पज ऑफ लाईफ, जीवनाचा उद्देश काय आहे यावर करोडो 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 लोक चर्चा करत आहेत. कारण तुम्ही वैज्ञानिकरित्या कितीही प्रगत झाले, तुम्ही तंत्रज्ञानामध्ये कितीही प्रगत झाले, तुमची अर्थव्यवस्था कितीही सुधारली, अनेक गोष्टी झाल्या, तरी कुठेही या सर्व प्रगतीमध्ये, तथाकथित प्रगतीमध्ये जीवनाच्या उद्देशाबद्दल चर्चा होत नाही. फक्त H O W how, how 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 आणि what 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 याच प्रश्नांची चर्चा होते. पण वाय, कशासाठी, कशासाठी मला हा जन्म मिळालेला आहे, कशासाठी हे आपण जीवन जगत आहोत, जीवनाचा उद्देश काय आहे. प्रत्येकजण आनंदी होण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याच्या मार्गामध्ये एवढे असंख्य अडथळे आहेत, मग आपण खऱ्या अर्थाने आनंदी कसे होऊ शकतो? हा जीवनाचा जो उद्देश आहे त्याची चर्चा कुठेही केली जात नाही दुर्दैवाने. तेच ज्ञान भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. त्यामुळे हे भगवद्गीतेची एक खूप छान विशेषता आहे की ज्या चर्चेची सुरुवात एका प्रासंगिक घटनेने, एका युद्धाच्या निमित्ताने चालू झाली, ती चर्चा एका अशा खूप सुंदर अशा प्रवासानंतर अठरा अध्यायांच्या अशा ठिकाणी येऊन पोहोचते जिथे अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव, तुमच्या प्रसन्नतेसाठी, तुमच्या आनंदासाठी, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुमच्या सेवेसाठी मी आता करायला तयार आहे. आणि ह्यात अर्जुन सर्वात जास्त उच्च प्रतीचा आनंद, समाधान प्राप्त करत आहे. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. ही आहे विशेषता भगवद्गीतेची की फक्त एक प्रासंगिक युद्धाचा प्रसंग, त्यात काय करायचं ह्याबद्दल चर्चा करत नाहीये, कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात तोच तसाच प्रसंग येईल याची शाश्वती नाही. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळे अडथळे आहेत, वेगवेगळे चॅलेंजेस आहेत, वेगवेगळे कष्ट आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत. तर त्याला आपल्याला तोंड द्यायचं असेल तर हे भगवद्गीतेचं ज्ञान आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.